नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो वासुंदे या ठिकाणी. तर एक सुंदर अशी जोडी आले, सप्त हिंद केसरी रायफल 8181 आणि घरच्याच दावणीची भारत केसरी सिकंदर सुद्धा मैदानात आला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव सौरभ येवले.
काय आज रायफलला घेऊन आलाय?
हो, आलो की रायफल घेऊन आलोय. रायफल आणलाय, सिकंदर आणलाय.
सिकंदर सुद्धा आणलाय का?
हा.
काय आज कोणासोबत दिसतंय आपल्याला?
आज आहे, पहिल्यांदा गाडी पडलेली आहे.
हा.
आता तीच गाडी आता परत एकदा पळायला तुम्हाला बघायला भेटेल.
म्हणजे रायफल आणि पहिल्यांदा जोडी होती.
हा.
आणि ह्याच्यासोबत काय आज सिकंदर सोबत सेमच आहे का?
हा, तसेच सेमच आहे.
पहिली पळालेली आहे म्हणायचं.
हा. पहिली पळालेली जोडी आहे.
हा.
पण दिसेल तुम्हाला परत एकदा मैदानात.
काय सांगताल आता 2-3 मैदान?
2-3 मैदान चांगले पैरे कर, पैऱ्याच्या बाबतीत काय विषय नाही. बैल आपला पळायला पण काही कमी नाही. सगळ्यांना टाकून पळतोय बैल. स्पीड पण आता भरपूर लागते गाडीला.
फाटे वगैरे दाखवले का?
फाट्यातून दाखवायचे. आता एक झाला अर्धा तास झाला मैदानावरती.
चला चला, चालू दे, काय विषय नाही.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. पवार साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल आज काय काय अर्जुनला घेऊन आलाय?
अर्जुन घेऊन आलो आज.
काय कोणा बरोबर अर्जुन आज?
आज साखरे पाटील सुंदर.
साखरे पाटीलांचा सुंदर.
हा.
सुंदर जोडी पळाली. याच्या अगोदर पळालेली का?
पळालेली.
पळालेली ना? आता मागच्या मैदान कुठं होता फायनलला?
फायनलला सासवड.
सासवड. सासवडचं मैदान झालं मोठं.
एक नंबर. हा.
एक नंबरचा मानकरी अर्जुन आणि बादल.
बादल.
काय घरचं मैदान होतं सासवडकरांचं, काय आनंद होता तिथं?
त्यांना फुल आनंद होता, चांगला आनंद झाला.
शेटला?
आनंद साजरा केला त्यांनी चांगला.
चांगला आनंद झाला ना
एक नंबर केलं गावात असल्यामुळं.
गावातला एक नंबर. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
आज कोण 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 आले सोबत घेऊन आलाय?
आज आमचा मित्र आला, खास जिगरी दोस्त आमचा भाऊ शेवाळे.
भाऊ शेवाळे आणि फाटे सगळे आज मित्र सोबत घेऊन आला.
फाटे.
आज मोठं नियोजन पण मोठं आहे म्हणायचं.
मित्र सोबत घेऊन आला. नियोजन मोठं आहे आज.
नाही नाही नाही, आज काय आलं माहिती, सोलापूर हवेला मैदान होतं ना, जात जात सगळे बघून जाऊ.
हा हा, बघून येऊ. चला चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. आज शंभूला घेऊन आला. काय आज कोणासोबत नियोजन आहे शंभूचं? चांगलं आहे. काय आज मैदान बिदान फाट्या बिट्या दाखवल्या नाही? नाही दाखवत फाट्या. याच्या अगोदर जोडी पळालेली आहे का नवीन जोडी दिसेल आपल्याला? नवीन दिसेल. मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज मांगडे तात्यांचा सुंदर सुद्धा मैदानात आलाय. सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस मैदानात आत्ताच दाखल झालाय आणि सोबत पब्लिकचा बिताड वजीर सुद्धा मैदान झालाय. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय आज सुंदरला आणि वजीरला घेऊन आलाय?
हो.
कसं काय आजचं नियोजन असेल?
दोन्ही आज वेगळ्या पायऱ्या आहेत.
वेगळ्या पायऱ्या ते. पहिली सुंदर सोबत जोडी पळालेली आहे का दुसरा नंदी आज?
नाही नाही, पहिल्यांदाच पहिले तो.
पहिल्यांदाच बैल आहे. आणि वजीर?
वजीर बी पहिल्यांदाच पळाला पहिले.
चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
फलटणकरांचा सर्जा आज मैदानात दाखल झालाय. दादा नमस्कार. काय नाव आपलं?
नमस्कार. आमचं नाव चांद शेख, त्यांचं नाव पप्पू इनामदार.
पप्पू नावदार. आपण पहिल्यांदा पण मुलाखत घेतली. सेम आता नवीन खरेदी झाली सर्जाची, सेम सर्जाचीच कॉपी, पळायला पण सर्जाची. काय सांगताल आज कोणासोबत आहे?
आज घरचाच आहे.
घरचाच आहे. काय नाव आहे याचं?
हा, रुद्रा.
रुद्रासोबत पळणार आहे का आज?
हम्म.
पहिली जोडी पळालेली का?
आज पहिल्यांदाच, पहिल्या मैदानात.
घरचा साथ. चल शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जिरेगावकरांची रायफल सुद्धा मैदानात आत्ताच दाखल झाले.
मित्रांनो, आज वासुंदेच्या मैदानावर मुंबईची एक जोडी आले. आई एकविरीच्या मैदानात पण 3 नंबरचे मानकरी आणि मुंबईत एक क्विडचं मोठं मैदान झालं, तिथं क्विडचे मानकरी अशी पक्ष आणि रायफलची जोडी आले. बघू आपण दादा काय म्हणतात. दादा नमस्कार, काय किती वाजता निघालेला?
4 वाजता निघलेलो दुपारी काल.
आज काय स्पेशल इकडे 3 फेऱ्यात पळवायला आणले एवढ्या लांब?
आमचं पहिलेच नियोजन झालं होतं 20 तारखेला पलाचा.
20 तारखेला पळायचं पहिलंच नियोजन झालं.
हो.
फाट्या वगैरे दाखवल्या का?
फाट्या नाही दाखवल्या, पण फाट्या चांगल्या आहेत, नियोजन पण चांगलं आहे.
चला, घरची जोडी पळणार आहे आज.
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, स्वराज 855 आता जे चर्चेत नाव आहे असं गोटावड्याच्या मैदानात 3 नंबरचा मानकरी होता आणि आत्ताच एक वेचल्यात मैदान झालं तिथं 1 नंबरचा मानकरी स्वराज 855 आज दौंडमधील वासुंदेच्या मैदानात दाखल झालाय.
खरं काय म्हणते?
दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मयूर बर्गे.
काय आज कोणाबरोबर दिसेल स्वराज?
पायरा नाही माहीत केलाय मित्रांनीच, आता इथं आल्यावर कळलं.
आता मागची फायनल आता 1 नंबरचा मानकरी झाला वेचल्याच्या मैदानात, कोणाबरोबर होता वा?
हा, शेंद्र्यातले आता बैल होता.
शेंद्र्यातला बैल होता. काय कशी काय जोडी पळाली?
चांगले पळते, दोन खान बाहेर पळतो वासरू, हे आतनं पळतो.
आतनं पळत होता. आता कंटिन्यू गुलाला ते स्वराज, काय आनंद आहे, चांगला आहे.
हो, नाही ना, चांगला आहे. दुसरं काय पाहिजे असतं, बैल गुलात राहिला की संपला विषय.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव ह्याचं आणि ह्याचं काय? रफ्तार कोणत्या ह्याचा आहे, कोणत्या जातीचा आहे?
अरे काय म्हणायचं तिला नागोरी.
नागोरी जातीचा आहे का? डोंगऱ्या बिंगऱ्या सारखा आहे. काय स्पीड कसं आहे?
स्कूल आहे.
आज कोणासोबत पळणार आहे?
काय कोणा सांगतो, काय मला काय माहित नाही बरं का.
बरोबर, चालतंय, चला शुभेच्छा. रोपळेकरांचे पतंग सुद्धा मैदानात आले. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
बाबा पवार.
काय आता पतंग कुठं पळाली?
पतंग आधी का
हा, आता फायनलला कुठं होती?
ही का खाली धाराशिव मराठवाडा.
मराठवाडा केसरी. किती नंबरचा मानकरी होते?
धाराशिव 3 नंबरचा.
3 नंबरचा मानकरी. आज कोणासोबत दिसेल पतंग?
आज बुलेट सोबत पंढरपूर एक्सप्रेस.
चला, घरचीच गाडी आहे बुलेट आणि पतंग.
घरचीच गाडी आहे. हा पतंग.
चला, शुभेच्छा तुम्हाला. पंढरपूर एक्सप्रेस बुलेट सुद्धा मैदानात आले. दादांना, दादा नमस्कार, काय नाव आहे
नमस्कार. पंढरपूर एक्सप्रेस बुलेट.
आपलं? नाव काय?
किसन भैया माने.
काय बुलेट कोणासोबत दिसेल आपल्याला?
पतंग बरोबर घरची गाडी आहे, गावचा साज आहे.
गावचाच साज आहे का?
हा.
काय कुठं होते फायनल याच्या अगोदर?
हे फायनल मराठी आपला मराठवाडा केसरीला 4 नंबर केलाय ना.
मराठवाडा केसरी कोणासोबत पळाली?
बार्शीतला बैल होता.
बार्शीतला.
हा, thank you.
चला, शुभेच्छा तुम्हाला. डोंजेकरांचा विठ्ठल सुद्धा मैदानात आलाय. दादा काय नाव आहे आपलं?
प्रतीक देशमुख.
काय कोणासोबत आज दिसेल आपल्याला?
पसरणीतलं बैल आहे.
पसरणीतला. काय नाव आहे?
कृष्णा शेठ.
कृष्ण शेठ बरोबर. काय पळालेल का आधी याच्या अगोदर?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाची. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, दायरेकरांचा सर्जा सुद्धा मैदानात आलाय आणि याचं नाव काय म्हणला? केजेफ कुठला आहे? खडकवासला नयन देडगे यांचा केजेफ सुद्धा मैदानात आलाय. आता आदत केसरी काहीतरी झालं तिथं एक फायनलला होता. आज काय कोणासोबत आहेत?
नाही सांगते, वेगवेगळे पैरे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, संपूर्ण आता नाही का मैदान जेवढे जेवढे त्यात गुलालाचा मानकरी खडकवासलाकरांची बुलेट ट्रेन सुद्धा आज मैदानात दाखल झाले आणि आज जीवाला सुद्धा घेऊन आले शेठ. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, आज घरचे दोन्ही पण आणल्यात?
हा, दोन्ही बैल आणली एका गाडीत आपली, दोन बैल एका मैदानात असतात.
आज बुलेट आता जेवढी मैदान झाली तिथं कायमच एक नंबरची मानकरी होते.
हा, फायनलला राहतोय, चांगले चांगला पळतोय सध्या आता.
आता काय आज कोणासोबत दिसेल आपल्याला बुलेट?
आज तीच गाडी.
तीच गाडी.
परवा दिवशी एक नंबर केलेली.
परवा दिवशी एक नंबर. आणि जीवा?
जीवाला आपला आगलावे परिवार त्यांचा गाणं आहे देवाच्या.
गाणं शेठ. गाणं शेट आणि मला वाटतं बुलेट पण चांगली जोडी जुळून पळायची मागं.
हा, ती बी तीन मैदान फायनलला आहे.
तीन मैदान फायनल.
तीन मैदान त्यांची फायनल आहे. ते आज ह्या बैलाला बैल लागत होता तर त्यांनी लगेच एका शब्द आपल्याला दिला.
म्हणजे पहिले संबंध चांगले आहेत आणि बुलेट सोबत पण चांगले पळायचे.
हा, बुलेट बरोबर बैल पळायला असल्यामुळं ते काय नाही म्हणले नाही, त्यांनी दिलं लगेच बैल, मग ते बैलाचं नियोजन केलं.
मैदान कसं काय वाटतंय आज?
मैदान एक नंबर नियोजन आहे, पळाय पिळाय रान पल्ला आहे चांगला.
आणि आपल्या नंदींना बांधायला जागा तर लय.
थांबायला मैदानाचं सगळं नियोजन एक नंबर आहे. थांबायला वगैरे जागा चांगली आहे, बैल बांधायला सगळंच नियोजन चांगलं आहे, गॅलरी आहे बसायला, मैदान बी चांगलं होईल.
जागा पण. चला, शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
धन्यवाद.
होळकरवाडीकरांचा सुंदर सुद्धा मैदानात आलाय बघा वासुंदेच्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कोणासोबत आहे आज?
शंभू आहे, शंभू आपला कुठं आहे? सुप्यातला शंभू आहे.
सुप्यातला शंभू आहे. काय फाट्या बिट्या दाखवल्या का नाही?
हा, बैल चांगला आहे. पाटी बिटी दाखवलाय, बैल पायरा बी चांगला आहे आज.
पळालेलं पहिले जोडी?
हा, पहिले जोडी पडली आमची बोरला जय हनुमान केसरीला फायनल केलेली आम्ही तिथे जय हनुमान केसरीच्या मैदानाला. दोन्हीला फायनल झालेली आहे त्याच बायला.
म्हणजे एक जुळून पळते नर्मादी जोडी.
हा, जुळून पळते गाडी आणि आज बी इथंच गाडी पळणार आहे आमची.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नखऱ्या सुद्धा मैदानात आला आणि याचं नाव काय आहे? सुंदर आणि नखऱ्या मैदानात आलेत. दादा नमस्कार. कुठले?
आम्ही मदनवाडी.
काय नखऱ्या कुठला आहे?
मदनवाडीच.
आणि हा सुंदर?
खोरच आहे.
खोरचा आहे. आज काय सोबत जोडी पाळणार आहे काय? जवळच मैदान आहे.
जवळच माहिती.
फाट्या वगैरे दाखवला का नाही?
टाकून आणलं.
चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय पक्षाला घेऊन आलाय आज?
हा, पक्षाला आणलाय.
काय नियोजन आहे?
पक्ष फुरसुंगीतला बैल आहे.
फुरसुंगीतला.
हा.
काय नाही फुरसुंगीतला?
एक्का.
यक्का, फुरसुंगीकरांचा यक्का.
हा, एक्का.
काय आधी पळालेली का जोडी?
हो, दोनदा पाहिली, दोनदा गुलालात राहिली, तिसरी बार आहे.
दोन दोन राहिली. काय फाट्या दाखवाय चालवलाय काय?
हा, पट्टी दाखवा चालवला.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार. काय नाव आहे आपलं?
नमस्कार. महादेव हेगडकर.
काय आपल्या नंदीचं नाव सांगा की एकदा.
साई.
साई कुठला आहे?
तोडकर, ठाणे.
तोडकर ठाणेकरांचा साई. काय आज कोणासोबत आहे साई?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.